बदलापूर घटनेच्या निषेधार्थ शिवसेनेचे काळ्या फिती लावून आंदोलन. बदलापूर प्रकरणातील आरोपींना कठोर शिक्षा करा, शिवसेनेची मागणी. बदलापूर येथे दोन चिमुकल्यांवर झालेल्या अन्यायाच्या घटनेविरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने काळ्या फिती लावून निषेध आंदोलन शिवसेना कार्यालयात आज करण्यात आले. बदलापूर येथे लहान बालकांवर झालेला अत्याचार अत्यंत घृणास्पद आहे. असे दुर्दैवी प्रकार महाराष्ट्रात घडत आहेत. महाराष्ट्र शासनाने या घटनेची गांभीर्याने दखल घेऊन आरोपींवर कठोर कारवाई करून कठोर शिक्षा करावी, अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली. महाराष्ट्रात होत असलेल्या विविध घटनांचा निषेध म्हणून शिवसेनेच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी काळ्या फिती लावून आंदोलन केले. यावेळी उपतालुका प्रमुख दिलीप गिड्डे, उपतालुका प्रमुख संजय चव्हाण, राजू घाटगे, प्रवीण चव्हाण, गुंटेवारी तालुका अध्यक्ष रामदास सावंत, सागर जळकर, सागर गडदे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी उपतालुका प्रमुख संजय चव्हाण, गुंटेवारी समितीचे तालुका अध्यक्ष रामदास सावंत यांनी दिलेली प्रतिक्रिया आपण पुढे पाहूया. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi News Network.
बदलापूरमध्ये शाळेच्या मुलींवरती अत्याचार झाला. बदलापूरसह महाराष्ट्रामध्ये विविध ठिकाणी महिलांवरती अत्याचार होत आहेत, परंतु शासन गांभीर्याने घेत नाही. अनेक तास गुन्हे दाखल होत नाहीत. खऱ्या अर्थानं जे शाळेच्या लहान मुलांवरती अत्याचार होतोय तो अतिशय निर्दयी अशी घटना आहे. सर्वांचा हृदय हेलावणारी घटना घडली, परंतु शासन याकडे गांभीर्यानं बघत नाही. अशा घटनेचा कवठेमहांकाळ तालुका शिवसेनेच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि लवकरात लवकर असं एक घटना करणाऱ्या सर्व नराधमांना फाशीची शिक्षा व्हावी, जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हाव्यात अशी आम्ही शासनाकडे मागणी करतो. पुनश्च एकदा या शासनाचा आणि या घटनेचा कवठेमहांकाळ तालुका शिवसेनेच्या सर्व संघटनांच्या वतीनं जाहीर जाहीर निषेध.
महाराष्ट्रामध्ये महिलांवरील अत्याचाराबाबत उभा महाराष्ट्रामध्ये जनआंदोलन होत असताना काही ठिकाणी जनआंदोलनावरती सुद्धा अमानुषपणे लाठी हल्ला केलेला आहे. महाराष्ट्रामध्ये अशा विविध ठिकाणी विविध घटना घडलेल्या आहेत. महिलावरील अत्याचाराबाबत सरकारने याबाबत तात्काळ गांभीर्याने आपली भूमिका जाहीर करावी, अन्यथा त्या आरोपींना जनतेच्या हवाली करावं आणि शासनाने याबाबत तात्काळ त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून कवठेमहांकाळ शिवसेनेच्या वतीने आणि कवठेमहांकाळ गुंटेवारी विकास समितीच्या वतीने आम्ही आज कवठेमहांकाळमध्ये काळ्या फिती लावून शासनाचा जाहीर निषेध करण्यासाठी शिवसेना कार्यालयामध्ये उपस्थित आहोत.